फोटो नाही, Vlog चालू आहे. बर्गर खायला आलोय. हाय बोल.
हाय.
तर बर्गर खायला आलोय बरं का. आज तिघींचा आमचा प्लॅन ठरलाय आज. आणि असला कसला काय माहिती बघा. ही तर कशावरनं, कॉलेजवरून आली. खरं तर हिचा प्लॅन होता आजचा, कळलं का?
तुझा प्लॅन होता, काल म्हणलेली मला बर्गर खायला जायचं.
ऑर्डर आली नाही अजून, अर्धा तास झाला थांबलो येऊन आम्ही. बर्गर किंग पुलगेट. तर फायनली गाईज, अर्धा पाऊण तास.
मला काय वाटतं, आपण त्या साईडला बसायचं.
कुठल्या ग? तिथं बसायचं आता, तिथं घाण झालंय सगळं. पूजा ब्लॉग मध्ये ये ग पूजा. तेव्हा ती मी कसली दिसते सांगा बरं, आहे का? पुलगेटला थांबलोय आता, घरी जायचंय. बर्गर खाऊन एकदम पोट जाम झालंय. बससाठी थांबलोय, जरा निवांत जातो बसनी, जरा गर्दी जाऊ दे ही सगळी बस स्टॉपची, म्हणून थांबलोय आम्ही, हाय का नाही? तरी म्हणते माझा अवतार लय बेकार आहे, थांब जरा म्हणते, नको मला घेऊ Vlog. मला काय नाही होत, ये. चालले घरी आता, घरी जाऊन झोपते मस्त, पॅक झालंय पोट एकदम. तू काय करणार आहे घरी जाऊन?
पण झोपणार आहे मस्त.
तू काय करणार आहे घरी जाऊन?
जाऊन आवरणार आहे, मला ड्युटीला जायचंय नाईटला.
<laughs> तिला नाईटला जायचंय कारण, आणि मला सुट्टी आहे आणि ही आली आहे कॉलेजवरनं, त्यामुळे तिघी इथं भेटलोय, खाल्लोय पिल्लोय मस्त. आता जातो आणि पडी खानतो आम्ही दोघी, आणि ही जाऊन आवरल जरा, डब्बा बिब्बा बनवल, काय आहे ते चेंज बिंज करून नाईटला जायचं. ही माझ्यासोबत आहे हॉस्पिटलला नाईटला, ही पण माझ्यासोबत आहे, पण इंटर्नशिपला आहे, म्हणजे शिकण्यासाठी असं. तिचं GNMचं लास्ट इयर चालू आहे आणि ही माझ्यासोबत जॉबला आहे तिथं. आम्ही तिघी एका ठिकाणी आहेत म्हणजे जॉबला पण. चलो, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें. Bye guys.
Bye bye.
Bye guys.